माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. चांदण चांदण झाली रात, अंबिकेची पाहत होते वाट, अंबिकेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, अंबिकेची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथणी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथणी घडवा ग. हळदी कुंकवाचं घेऊन या ताट, हळदी कुंकवाचं घेऊन या ताट. आई भवानीची पाहत होते वाट, आई अंबिकेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. आई अंबिकेची पाहत होते वाट, आई अंबिकेची पाहत होते वाट. ठाण्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. ठाण्याचा कसार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. खण नारळाचे घेऊन हाती ताट, खण नारळाचे घेऊन हाती ताट. एकविरा मातेची पाहत होते वाट, एकविरा मातेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. आई आई एकविरेची पाहत होते वाट, आई एकविरेची पाहत होते वाट. अंबिके नगरचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूळ घडवा ग. नगरचा सोनार बोलवा ग, आईला त्रिशूळ घडवा ग. उदकापुराचं घेऊन हाती ताट, उदकापुराचं घेऊन ताट. दुर्गा मातेची पाहत होते वाट, दुर्गा मातेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. दुर्गा मातेची पाहत होते वाट, दुर्गा मातेची पाहत होते वाट. नाशिकचा शिंपी बोलवा ग, नाशिकचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. नाशिकचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. सुवासनीला बोलून ओटी भरा ग, सुवासनीला बोलून ओटी भरा ग. धनई पुनाईची पाहत होते वाट, धनई पुनाईची पाहत होते वाट. आई अंबिकेची पाहत होते वाट, आई अंबिकेची पाहत होते वाट.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, आई अंबिकेची पाहत होते वाट, आई अंबिकेची पाहत होते वाट, आई अंबिकेची पाहत वाटते वाट. अंबा माता की जय, धनईपुणे माता की जय.